नमस्कार मित्रांनो, मी प्रदीप परब आणि आपला मराठी या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आजचा हा छोटासा व्लॉग बनवण्यामागचं एकच कारण आहे की हे जे पावणादेवी मंदिर दिसतंय, हे देवगड तालुक्यामधील किंजवडे गावातील आराध्य दैवत म्हणजेच ग्रामदेवता श्री पावनादेवीचे मंदिर आहे आणि या मंदिराचा जीर्णोद्धार करण्यात आलेला आहे. आणि हा जीर्णोद्धार सोहळा 10 मे ते 12 मे असा 3 दिवस पार पडणार आहे. तरी आपल्याला सर्वांना विनंती आहे की या सोहळ्याचा तसेच कार्यक्रमाचा व देवीच्या दर्शनाचा आपण लाभ घ्यावा. मित्रांनो, या 3 दिवसामध्ये खूप मोठमोठे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. परबवाडी ऐक्यवर्धक मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांनी खूप मेहनत घेऊन तसेच गावोगावी देणग्या गोळा करून तसेच श्रमदान करून व इतर काही मोठे देणगीदार आहेत त्यांनी या मंदिरासाठी मोठमोठ्या देणग्या देऊन हे मंदिर बांधण्यात आलेलं आहे, जे परबवाडी ऐक्यवर्धक मंडळाच्या स्वप्नातलं मंदिर आहे. अनेक वर्ष परबवाडी ऐक्यवर्धक मंडळ अशा स्वरूपात मंदिर बांधण्याचं स्वप्न पाहत होतं आणि ते आज पूर्णत्वास आलेलं आहे. तरी बऱ्याच मोठमोठ्या देणगीदारांनी आम्हाला मदत केलेली आहे. बऱ्याच गावामध्ये घरोघरी फिरून या मंदिरासाठी निधी गोळा केलेला आहे आणि या आपल्या देणगीतून मोठमोठ्या निधीतून हे मंदिर उभारलेलं आहे. तरी ज्या ज्या लोकांनी देणगी दिलेली आहे, या मंदिरासाठी हातभार लावलेला आहे, त्या सर्वांचे आभार मानतो. या कार्यक्रमाला आपण उपस्थित राहावे अशी मी विनंती करत आहे आपल्याला. धन्यवाद.